काय घेणं का देणं? नाही.
माझा काय मतलब?
ज्यांचं वैयक्तिक म्हणणं आहे त्यांना ती देऊ द्या की, त्याचा काय विषय आपल्याला रुकतंय का ते?
त्यांचं त्यांच्याजवळ, आपलं आपल्याजवळ. नाही नाही म्हणून द्या ना, ते ते काय
त्याला काय दलाल म्हणून ठेवलं असेल किंवा त्यांना काय वेगळी देण्याची त्यांची काय भाषा असेल त्यांनी- मी काय म्हणतो, एखादा- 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 ऐका ना.
काय करायचं आपल्याला? आपण त्यांचा विषय नाही, नाही, ते विषय दुसऱ्याचा विषय पण काढायचा नाही. आपली स्पष्ट भूमिका काय त्याच्यावर ट्रेस द्या.
प्रशासनाने एखादा दलाल म्हणून बी पाठवलेला असतं आपल्या ह्याच्यात बुवा ह्यांना ही कर म्हणून, त्याच्यासाठी
दुसऱ्याचा विषयच काढू नका.
त्याला आपण सावध राहावं लागेल.
ह्याला आपण भूल तापीला पडायचं नाही शेतकऱ्यांनी.
प्रशासनाचा जरी दलाल नसला प्रशासनाचा जरी दलाल नसला तर या- नाही नाही, ऐकून घ्या ना, तर तो एखाद्या नेत्याचा दलाल असेल.
असतंय साहेब. असू शकतं ते, त्याचा आपण ते बोलायचं आपण प्रशासनाला म्हणायचं आपल्याला
त्याची इच्छा आहे जायची. अशा कोणी नेत्याचा दलाल असेल.
ज्याला जायचं
फोकस ठेवायचा दोन लोकांवर. एक महसूल यंत्रणा, भूमी अभिलेख यंत्रणा, संबंधित सरकारशी निगडीत असलेल्या यंत्रणा, त्यांच्यापैकी जर कुठलाही अधिकारी कर्मचारी जर ह्या बाबतीत तुम्हाला आम्हाला कोणाला बोलला, रेकॉर्डिंग करून घ्यायची, पुरावा घ्यायचा आणि त्याच्या विरुद्ध आपण काय करायचं ते बसून करू.
रेकॉर्डिंग करून घ्या.
ऍक्शन चांगली घ्यायची.
बिना कामाचं कोणी कोणाला बोलणार
कोणाला आपण आपल्या ह्याच्यात कोणाला काय बोलायला जाऊ नका. आपण आपल्या पद्धतीने आपण आपल्या आपल्याला जी ताकद लावता येते ते आपण सगळेजण मिळून लावू.
तुम्हाला द्यायचंय ते देऊ द्या. काय आपल्याला गेलं का
त्याला फुकट का वाटलं काय करायचं आपल्याला?
नाही, नाही. तुम्ही काय करा, आपला विचार काय त्याच्यावर ठाम राहा.
हा,
निगेटिव्ह गोष्टी इथं बोलू नका. त्यांना काय मला काहीच नाही.
काय त्याच्यावर आपण चर्चाच करायचं नाही.
आपलं आपलं बघायचं.
तिकडे नेऊन फुकट का दिलं, काय करायचं?
आपला मूस
अं, एक आमचा तुम्हाला स्ट्रॉंग प्रश्न आहे. स्ट्रॉंग प्रश्न असा आहे की अं, याच्यामध्ये हिंगोलीमध्ये आता नोटीस निघालेल्या नाहीत, परभणीमध्ये निघालेल्या नाहीत, धाराशिवमध्ये निघाल्या नाहीत, लातूरमध्येच का निघाल्या? एक बाब. दुसरी बाब, कालचा एवढा अं, म्हणजे शेतकऱ्यांवरती, अं, म्हणजे बळजबरीचा प्रयत्न झाला, हे कशासाठी?
शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध असताना.
एक बाब. दुसरी बाब दुसरी बाब ऐका, कलेक्टर मॅडमला मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, ही बाब आम्हाला कळली, बरोबर आहे, ही बाब आम्हाला कळली. मॅडमचं काम असते आमच्या मधल्या लोकांना बोलवण्याचं. तिथं जर एक दोन माणसं मेली असेल तर कोण जिम्मेदार?
ऐका ना, आपण आता मी तालुक्याच्या बाहेर तर काय मी बोलू शकत नाही.
हा, एक-
मला ऐका ना, माझं माझं पण ऐका ना, माझं माझं- माझं पण
जाऊ द्या ना कलेक्टर मॅडम पर्यंत जाऊ द्या तुमचा मेसेज.
तालुक्याच्या बाहेर मी काय बोलू शकत नाही. आपल्या तालुक्यामध्ये आपण फोर्सफुली करतच नाही कोणाला. मी पण तेच सांगितलं तुम्हाला, ज्यांची संमती आहे ते सांगा, ज्यांची संमती आहे त्यांचंच फक्त आपण घ्यायला आलो.
त्याला आमचा विरोध नाही.
तुमच्या विचाराला आम्ही टाळ्या वाजून स्वागत केलंय.
आपण
मी काय म्हणालो की तुम्हाला जर कोणी स्वतःहून सहमती देत असेल तर त्याला आमचा विरोध बी नाही.
हो, तरच, तरच. Yes, yes, तेवढंच करतोय.
नाही, कारण
स्वतःहून देते तिथं आम्ही आलो पण नाही.
त्यांचं त्यांचं तेवढ्याच आपण करतोय.
येणार पण नाही तिथं.
आम्ही तुम्हाला हात जोडूनच विनंती करणार आहेत. आम्ही तुम्हाला नाही किंवा काहीच नाही.
घ्या
आप- तुम्ही आम्ही काय सारखेच आहेत की वेगळं काहीच नाही.
पंचनामा करा आणि पंचनामा पंचनाम्यात दोन तीन मुद्दे आम्हाला महत्वाचे मांडायचे.
तुम्ही पण आमच्यापैकीच आहेत.
हा ह्या ग्रीन बेल्ट आहे, हा इथून शक्तीपीठ मार्ग नको, कायमचा रद्द करा आणि तुम्ही अलाइनमेंट चेंज करा, आमच्याकडे घेऊ नका. हा मुद्दा ह्या याच्यात घ्यायचा आजच्या ह्याच्यात.
आणि
निवेदन बी करा.
तुम्ही पण
द्या.
भविष्यात असा प्रकार झाला जर एखाद्या शेतकऱ्याचा नाहक बळी गेला त्याला जिम्मेदार
लिहा तुम्हाला काय लिहायचं ते, आपण लिहायचं काम.
शेतकरी मरत होते काल पाच शेतकरी मरत होते काल, आत्महत्या करीत होते काल.
आणि अजून एक वेळेस मेसेज द्या मॅडमला, जेवढे आम्ही काल होतो लोक
ठीक आहे, मी पोहोचतो.
शेतकरी चर्चेला तयार आहे. तुम्ही वारंवार नाही, दहा वेळेस आम्हाला चर्चेला बोलवा, आम्ही चर्चा करू.
संवादक म्हणून आम्हाला तलाट्यासोबत नाही बोलायचं.
येस, ठीक आहे, मी मी पोहोचवतो आपला मेसेज, आपला मेसेज
कलेक्टर मॅडम जर ते ह्याचा भाग असतील मेन याचा, तर इथं जर कुण्या शेतकऱ्याचं काय बरं वाईट झालं समजा करताना तुमच्या प्रशासनाकडून दमदाटी करत असताना तर त्याचा जबाबदार फक्त कलेक्टरच राहते, दुसरं कोणी जबाबदार राहणार नाही.
मी आपला message आणि व्यवस्थापन करतो ते.
आम्ही चर्चेला तयार आहेत, तुम्ही चर्चा करा, पण दमदाटी
दमदाटीमध्ये जर कोणाला काय झालं त्याला फक्त जबाबदार कलेक्टर राहतील हा. ही मेसेज द्या तुमच्या मॅडम पर्यंत. हा.
बसा.
आतापर्यंत कुठल्याही जिल्ह्यापर्यंत येत नाही, लातूरच्याच फक्त कलेक्टर मॅडमला जर आदेश येत असतील तर याच्यात बी काहीतरी गोड बंगाल असू शकतो.
तुम्ही इथं बसून करा.
काल मोरवड येथील शेतकऱ्यांना म, बाधित शेतकऱ्यांचे आम्ही तिथं गेलो असताना देडे नावाचे इन्स्पेक्टर आहेत रेणापूर रेणापूर पोलीस स्टेशनचे, त्यांनी आमच्यावर आरेरावी करण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही आली पुन्हा असं सांगितलंय, तुम्ही आम्हाला जर गोळ्या घालणार का, तर वेळ आली तर आम्ही गोळ्या बी घालू असे आम्हाला आदेश आहेत. असा देडे आम्हाला काल बोलून आमच्या अंगावर येऊन देडेने आम्हाला म्हणजे अं, तुम्हाला बंद केलंय, म्हणजे काय म्हणले, बंदिस्त केलेलं आहे आणि अं, तुम्ही ह्याच्या जागेवरून उठायचं नाही आणि तुम्ही आमच्या ताब्यात आहो म्हणून अशी आम्हाला देडेने काल धमकी दिली.
बंदिस्त केलं.
स्थानबद्ध केलं म्हणजे
हा, स्थानबद्ध केलं देडे आमचं म्हणणं ह्या देडे इन्स्पेक्टर हा मुजूर पी I दिसला मला, शेतकरी विरोधी दिसला आणि शेतकऱ्यांच्या कम- विरोधामध्ये त्यांना म, काय कुणाची सुपारी घेऊन काम करतो हे आम्हाला कळत नाही.
तुमचं म्हणणं काय?
पण देडे हा इन्स्पेक्टर हा ह्याला सस्पेंड केलं पाहिजे आणि हा याच्यामध्ये केलं
अगोदर एकदा suspend झालेलं आहे ते देडे जे आहेत ना एमआयडीसी पोलीस स्टेशनला सस्पेंड झालेले आहेत.
हा, ह्याला सस्पेंड केलं पाहिजे.
त्याच्यामुळे ते वादग्रस्त ते आहे ते.
आणि आता जर ह्याला नाही सस्पेंड केलं तर आम्ही तीव्र आंदोलन करणार. काल देडे हा?
आज आपण इथे बसलेले आहेत, अ, कुठला शिवार आहे हे, इथं अधिकारी आलेत, काय चर्चा झाली आपल्या अधिकाऱ्यांसोबत?
आज आता ही रामेश्वर शिवार आहे, लातूर तालुक्यामधील रामेश्वर शिवार आहे आणि रामेश्वर शिवारामध्ये अधिकारी आले, अधिकाऱ्यासोबत चर्चा झाली. अधिकारी म्हणले "हो, आम्ही जर तो सहमती असेल तर आम्ही मोजू, नसेल तर मोजणार नाही. इथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आम्ही विरोध दर्शवला तर त्यांनी पंचनामा करून जाण्याची त्यांची तयारी परत जाण्याची ठेवली. आमची सरकारला आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे की हा मांजरा पट्टा आहे आणि पूर्ण इरिगेटेड एरिया आहे, पूर्ण इरिगेशन बागायती शेती आहे. तुम्ही बघा फिरून इकडं पूर्ण बागायती शेती आहे. आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी दूरदृष्टी ठेवून मांजरा बॅरेजची मा मांजरा धरणाची उंची वाढवून मांजरा बॅ नदीवर बॅरेज बांधून इथल्या शेतकऱ्यांची अ, आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे आणि हा शेतकरी पूर्ण बागायती झाला पाहिजे, म्हणून हा मांजरा पट्टा त्यांनी भविष्याची दूरदृष्टी ठेवून केला. म्हणून आज आम्ही आनंदानं इथं नांदतो, आम्हाला उत्पन्न मिळतं. मांजरा परिवाराचे कारखाने चांगला आम्हाला भाव देतात आणि आम्ही त्यांना ऊस असेल, बाकी बागायती शेती असेल, हे सगळं करतो. ह्याच्यावर या सरकारचा नांगर फिरवून आम्हाला देशोधडी लावायचा प्रयत्न आहे का काय असं आम्हाला वाटतं. आमची एकच विनंती आहे की या मार्ग इथून मार्ग न जाता हा रद्द कायमचा रद्द करून माळरानानी मार्ग हा कळंब तिकडून कळंब केजच्या मार्गाने डोंगराळ भागाच्या यांनी यांनी मार्ग न्यावा आणि तिकडून मार्ग बदलावा अशी आमची विनंती आहे.
महामार्ग झाला तर शेतकऱ्यांचं तर नुकसान होणार आहे, ज्यांच्या अधिकृत जमिनी होणार आहे, परंतु बाजूच्या शेतकऱ्यांचंही नुकसान होणार आहे.
हो, बाजूच्या शेतकऱ्यांचं सुद्धा त्यांनी काहीच विषय नाही, पाणी साचणार आहे अपस्ट्रीमला पाणी पाणी साचणार आहे.
बोला.
आणि हे करणाऱ्यांना हाईटनं वरून रोड
या इथं कालपासून जो लातूरच्या कलेक्टरने जी शेतकऱ्यावर आघात करण्याचा प्रयत्न केला, शेतकरी तीव्र आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवलेला आहे. कालची तर परिस्थिती अशी निर्माण झाली होती की चार पाच शेतकरी आत्महत्या करत होते, फाशी घेत होते, तरी प्रशासन आज त्याला आणखीन जाग आली नाही, तरी आज इथं रामेश्वरमध्ये पाठवलेलं आहे प्रशासनाने. प्रशासन नेमकं शेतकऱ्याला मारायला उठलेलं आहे का शेतकऱ्यांच्या बाजूने काम करणार आहे? जर ह्याच पद्धतीनं जर शेतकऱ्याच्या विरोधात जर प्रशासन काम करत असेल आणि भविष्यात जर शेतकरी कुठल्या शेतकऱ्याचं काय बरं वाईट झालं तर आम्ही रस्त्यानं कलेक्टरला कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याला जर काय झालं तर शेतक प्रशासन हा शेतकरी किंवा सर्वसामान्य जनतेच्या समोर सोबत असलं पाहिजे, ना की सरकारच्या. शेतकऱ्यांच्या त्यांच्या भावना जाणून घेऊन जर त्यांनी विचार केला तर आज इथं प्रशासन इथं आलंच नसतं. कालच्या शेतकऱ्यांच्या भावना तीव्र होत्या, आजही तुम्ही बघा किती शेतकरी जमा झालेले आहेत, एक गावचे शेतकरी एवढं असताना सुद्धा तुम्ही प्रशासन म्हणून जर पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करून आणि तुमच्या याच्या अंतर्गत जर येऊन तुम्ही मोजणी करायचा प्रयत्न करत असाल आणि भविष्यात जर कोणी शेतकऱ्याचं काय बरं वाईट झालं तर याला जबाबदार फक्त लातूरचे कलेक्टर आणि कलेक्टरच राहतील.
भाग सगळा तयार केला.
आजपर्यंत कुठल्या जिल्ह्यामध्ये मोजण्या चालू नसताना फक्त लातूरच्या जिल्ह्यामध्ये चालू आहे, त्याचं कारण काय?
तू एक कोटी घे नाही फुकट घे, माझा काय मतलब?
ज्यांचं वैयक्तिक म्हणणं आहे त्यांना देऊ द्या की, त्याचा काय विषय आपल्याला रुकतंय का ते?
त्यांचं त्यांच्याजवळ आपलं आपल्या जवळ. नाही नाही म्हणून ते ते काय
त्याला काय दलाल म्हणून ठेवलं असेल
काय करायचं आपल्याला? आपण त्यांचा विषय विषय दुसऱ्याचा विषय पण काढायचा नाही.
भाषा असेल मी काय म्हणतो,
आपली स्पष्ट भूमिका काय त्याच्यावर ट्रेस द्या.
प्रशासनाने एखादा दलाल म्हणून बी पाठवलेला असतं आपल्या ह्याच्यात, बुवा ह्याला ही कर म्हणून, त्याच्यासाठी ह्याला आपण भूल तापीला पडायचं नाही.
सावध राहावं लागेल.
प्रशासनाचा जरी दलाल नसला प्रशासनाचा जरी दलाल नसला नाही नाही ऐकून घ्या ना, तर तो एखाद्या नेत्याचा दलाल असेल
असतंय साहेब. असू शकतं ते, त्याचा आपण ते बोलायचं आपण प्रशासनाला म्हणायचं आपल्याला
जायची.
ज्याला जायचं
फोकस ठेवायचा दोन लोकांवर. एक महसूल यंत्रणा, भूमी अभिलेख यंत्रणा, संबंधित सरकारशी निगडीत असलेल्या यंत्रणा, त्यांच्यापैकी जर कुठलाही अधिकारी कर्मचारी जर ह्या बाबतीत तुम्हाला आम्हाला कोणाला बोलला, रेकॉर्डिंग करून घ्यायची, पुरावा घ्यायचा आणि त्याच्या विरुद्ध आपण काय करायचं ते बसून करू.
रेकॉर्डिंग करून
ऍक्शन चांगली घ्यायची.
बिना कामाचं कोणी कोणाला बोलणार
आपण आपल्या ह्याच्यात कोणाला काय बोलायला जाऊ नका. आपण आपल्या पद्धतीने आपण आपल्या आपल्याला जी ताकद लावता येते ते आपण सगळेजण मिळून लावू.
द्यायचंय ते देऊ नका. आपल्याला गिऱ्हाईक
त्यानं फुकट का वाटलं काय करायचं आपल्याला?
नाही, नाही. तुम्ही काय करा, आपला विचार काय त्याच्यावर ठाम राहा. निगेटिव्ह गोष्टी इथं बोलू नका. त्यानं काय मला काहीच नाही.
काय त्याच्यावर आपण चर्चाच करायचं नाही.
आपलं आपलं बघायचं.
तिकडे नेऊन फुकट का दिलं, काय करायचं?
आपला
अं, एक आमचा तुम्हाला स्ट्रॉंग प्रश्न आहे. स्ट्रॉंग प्रश्न असा आहे की अं, याच्यामध्ये हिंगोलीमध्ये आता नोटीस निघालेल्या नाहीत, परभणीमध्ये निघालेल्या नाहीत, धाराशिवमध्ये निघाल्या नाहीत, लातूरमध्येच का निघाल्या? एक बाब. दुसरी बाब, कालचा एवढा अं, म्हणजे शेतकऱ्यांवरती, अं, म्हणजे बळजबरीचा प्रयत्न झाला, हे कशासाठी?
शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध
एक बाब. दुसरी बाब दुसरी बाब ऐका, कलेक्टर मॅडमला मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, ही बाब आम्हाला कळली, बरोबर आहे, ही बाब आम्हाला कळली. मॅडमचं काम असते आमच्या मधल्या लोकांना बोलवण्याचं. तिथं जर एक दोन माणसं मेली असते तर कोण जिम्मेदार होता?
ऐका ना, आपण आता मी तालुक्याच्या बाहेर तर काय मी बोलू शकत नाही.
नाही,
मला ऐका ना, माझं माझं पण ऐका ना, माझं- माझं पण ऐका.
मेसेज जाऊ द्या ना साहेब. कलेक्टर मॅडम पर्यंत जाऊ द्या तुमचा मेसेज.
तालुक्याच्या बाहेर मी काय बोलू शकत नाही. आपल्या तालुक्यामध्ये आपण फोर्सफुली करतच नाही कुणाला. मी पण तेच सांगितलं तुम्हाला, ज्यांची संमती आहे ते सांगा. ज्यांची संमती आहे त्यांचंच फक्त आपण घ्यायला आलो.
त्याला आमचा विरोध नाही.
तुमच्या तुमच्या विचाराला आम्ही टाळ्या वाजून स्वागत केलंय.
आपण
मी काय म्हणालो की तुम्हाला जर कोणी स्वतःहून सहमती देत असेल तर त्याला आमचा विरोध नाही.
हो, तरच, तरच. Yes, yes, तेवढंच करतोय.
नाही, कारण कसं
स्वतःहून देते तर आम्ही आलो पण नाही.
हो, त्यांचं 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 तेवढ्याच आपण करतोय.
आम्ही- आम्ही तुम्हाला हात जोडूनच विनंती करणार आहेत.
येणार पण नाही तिथं.
आम्ही तुम्हाला नाही काहीच नाही.
या पंचनामा.
आप- तुम्ही आम्ही काय सारखेच आहेत की वेगळं काहीच नाही.
पंचनामा करा आणि पंचनामा पंचनाम्यात दोन तीन मुद्दे आम्हाला महत्वाचे मांडायचे.
तुम्ही पण आमच्यापैकीच आहेत.
हा ह्या ग्रीन बेल्ट आहे, हा इथून शक्तीपीठ मार्ग नको, कायमचा रद्द करा आणि तुम्ही अलाइनमेंट चेंज करा, आमच्याकडे घेऊ नका. हा मुद्दा ह्या याच्यात घ्यायचा आजच्या याच्यात.
आणि
पण निवेदन बी करा.
तसं तुम्ही पण नाही.
द्या.
भविष्यात असा प्रकार झाला, जर एखाद्या शेतकऱ्याचा नाहक बळी गेला त्याला जिम्मेदार
लिहा तुम्हाला काय लिहायचं ते आपण लिहायचं काम.
पाच माणसं शेतकरी मरत होते काल. मध्ये पाच शेतकरी मरत होते काल, आत्महत्या करीत होते काल.
आणि अजून एक मेसेज द्या मॅडमला की बुवा, जेवढे आम्ही काल होतो लोक, आज इथं जेवढे
ठीक आहे, मी पोहोचतो.
कायदेशीर आहे. असं नाही.
शेतकरी चर्चेला तयार आहे. तुम्ही वारंवार नाही, दहा वेळेस आपण चर्चेला आम्ही चर्चा करू.
चालेल.
संवादक म्हणून आम्हाला तलाट्यासोबत नाही बोलायचं.
येस, ठीक आहे, मी मी पोहोचवतो आपला मेसेज, आपला मेसेज.
कलेक्टर मॅडम जर ते ह्याचा भाग असतील मेन याचा, तर इथं जर कुण्या शेतकऱ्याचं काय बरं वाईट झालं समजा करताना तुमच्या प्रशासनाकडून दमदाटी करत असताना तर त्याचा जबाबदार फक्त कलेक्टर आणि कलेक्टरच राहते, दुसरं कोणी जबाबदार राहणार नाही.
मी आपला मेसेज आणि व्यवस्थापन करतो ते.
आम्ही चर्चेला तयार आहेत, तुम्ही चर्चा करा, पण दमदाटी
चालेल.
दमदाटीमध्ये जर कोणाला काय झालं त्याला फक्त जबाबदार कलेक्टर राहतील हा. ही मेसेज द्या तुमच्या मॅडम पर्यंत. हा.
बसा.
आतापर्यंत कुठल्याही जिल्ह्यापर्यंत येत नाही, लातूरच्याच फक्त कलेक्टर मॅडमला जर आदेश येत असतील तर ह्याच्यात बी काहीतरी गोड बंगल असू शकतो.
तुम्ही इथं बसून करा.
काल मोरवड येथील शेतकऱ्यांना म, बाधित शेतकऱ्यांचे आम्ही तिथं गेलो असताना देडे नावाचे इन्स्पेक्टर आहेत रेणापूर रेणापूर पोलीस स्टेशनचे, त्यांनी आमच्यावर आरेरावी करण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही आली पुन्हा असं सांगितलंय, तुम्ही आम्हाला जर गोळ्या घालणार का, तर वेळ आली तर आम्ही गोळ्या बी घालू असे आम्हाला आदेश आहेत. असा देडे आम्हाला काल बोलून आमच्या अंगावर येऊन देडेने आम्हाला म्हणजे अं, तुम्हाला बंद केलंय, म्हणजे काय म्हणले, बंदिस्त केलेलं आहे आणि अं, तुम्ही ह्याच्या जागेवरून उठायचं नाही आणि तुम्ही आमच्या ताब्यात आहो म्हणून अशी आम्हाला देडेने काल धमकी दिली.
बंदिस्त केलं.
स्थानबद्ध केलं म्हणजे
हा, स्थानबद्ध केलं देडे आमचं म्हणणं ह्या देडे इन्स्पेक्टर हा मुजूर पी I दिसला मला, शेतकरी विरोधी दिसला आणि शेतकऱ्यांच्या कम- विरोधामध्ये त्यांना म, काय कुणाची सुपारी घेऊन काम करतो हे आम्हाला कळत नाही, पण देडे हा इन्स्पेक्टर हा ह्याला सस्पेंड केलं पाहिजे आणि हा
तुमचं म्हणणं काय?
अगोदर एकदा suspend झालेलं आहे ते देडे जे आहेत ना एमआयडीसी पोलीस स्टेशनला सस्पेंड झालेले आहेत.
याच्यामध्ये केलं हा, ह्याला सस्पेंड केलं पाहिजे आणि आता हे जर ह्याला नाही सस्पेंड केलं तर आम्ही तीव्र आंदोलन करणार.
त्याच्यामुळे ते वादग्रस्त ते आहे ते.
काल देडे हा?
आज आपण इथे बसलेले आहेत, अ, कुठला शिवार आहे हे, इथं अधिकारी आलेत, काय चर्चा झाली आपल्या अधिकाऱ्यांसोबत?
आज आता ही रामेश्वर शिवार आहे, लातूर तालुक्यामधील रामेश्वर शिवार आहे आणि रामेश्वर शिवारामध्ये अधिकारी आले, अधिकाऱ्यासोबत चर्चा झाली. अधिकारी म्हणले "बाबा, आम्ही जर तो सहमती असेल तर आम्ही मोजू, नसेल तर मोजणार नाही. इथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आम्ही विरोध दर्शवला तर त्यांनी पंचनामा करून जाण्याची त्यांची तयारी परत जाण्याची ठेवली. आमची सरकारला आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे की हा मांजरा पट्टा आहे आणि पूर्ण इरिगेटेड एरिया आहे, पूर्ण इरिगेशन बागायती शेती आहे. तुम्ही बघा फिरून इकडं पूर्ण बागायती शेती आहे. आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी दूरदृष्टी ठेवून मांजरा बॅरेजची मा मांजरा धरणाची उंची वाढवून मांजरा बॅ नदीवर बॅरेज बांधून इथल्या शेतकऱ्यांची अ, आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे आणि हा शेतकरी पूर्ण बागायती झाला पाहिजे म्हणून हा मांजरा पट्टा त्यांनी भविष्याची दूरदृष्टी ठेवून केला. म्हणून आज आम्ही आनंदानं इथं नांदतो, आम्हाला उत्पन्न मिळतं, मांजरा परिवाराचे कारखाने चांगला आम्हाला भाव देतात आणि आम्ही त्यांना ऊस असेल, बाकी बागायती शेती असेल, हे सगळं करतो. ह्याच्यावर या सरकारचा नांगर फिरवून आम्हाला देशोधडीला लावायचा प्रयत्न आहे का काय असं आम्हाला वाटतं. आमची एकच विनंती आहे की या मार्ग इथून मार्ग न जाता हा रद्द कायमचा रद्द करून माळरानानी मार्ग हा कळंब तिकडून कळंब केजच्या मार्गाने डोंगराळ भागाच्या यांनी यांनी मार्ग न्यावा आणि तिकडून मार्ग बदलावा अशी आमची विनंती आहे.
महामार्ग झाला तर शेतकऱ्यांचं तर नुकसान होणार आहे, ज्यांच्या अधिकृत जमिनी होणार आहे, परंतु बाजूच्या शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे.
हो, बाजूच्या शेतकऱ्यांचं सुद्धा त्यांनी काहीच विषय नाही.
पाणी साचणार आहे अपस्ट्रीमला पाणी पाणी साचणार आहे.
बोला.
आणि हे करणार आहे ना, हाईटनं वरून रोड
या इथं कालपासून जो अ, लातूरच्या कलेक्टरनं जी शेतकऱ्यावर अ, आघात करण्याचा प्रयत्न केला, शेतकरी तीव्र आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवलेला आहे. कालची तर परिस्थिती अशी निर्माण झाली होती की चार पाच शेतकरी आत्महत्या करत होते, फाशी घेत होते. तरी प्रशासन आज त्याला आणखीन जाग आली नाही, तरी आज इथं रामेश्वरमध्ये पाठवलेलं आहे प्रशासनाने. प्रशासन नेमकं शेतकऱ्याला मारायला उठलेलं आहे का शेतकऱ्यांच्या बाजूने काम करणार आहे? जर ह्याच पद्धतीनं जर शेतकऱ्याच्या विरोधात जर प्रशासन काम करत असेल आणि भविष्यात जर शेतकरी कुठल्या शेतकऱ्याचं काय बरं वाईट झालं तर आम्ही रस्त्यानं कलेक्टरला कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याला जर काय झालं तर शेतक प्रशासन हा शेतकरी किंवा सर्वसामान्य जनतेच्या समोर सोबत असलं पाहिजे, ना की सरकारच्या. शेतकऱ्यांच्या त्यांच्या भावना जाणून घेऊन जर त्यांनी विचार केला तर आज इथं प्रशासन इथं आलंच नसतं. कालच्या शेतकऱ्यांच्या भावना तीव्र होत्या, आजही तुम्ही बघा किती शेतकरी जमा झालेले आहेत. एक गावचे शेतकरी आहेत.
भाग सगळा तयार केला.
हा? एवढं असताना सुद्धा तुम्ही प्रशासन म्हणून जर पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करून आणि तुमच्या याच्या अंतर्गत जर येऊन तुम्ही मोजणी करायचा प्रयत्न करत असाल आणि भविष्यात जर कोणी शेतकऱ्याचं काय बरं वाईट झालं तर याला जबाबदार फक्त लातूरचे कलेक्टर आणि कलेक्टरच राहतील. आजपर्यंत कुठल्याच जिल्ह्यामध्ये मोजण्या चालू नसताना फक्त लातूरच्या जिल्ह्यामध्ये चालू आहे, याचं कारण काय?
तू एक कोटी घे नाही फुकट घे.
काय घेणं का देणं? नाही.
माझा काय मतलब तू मला कसं
ज्याचं वैयक्तिक म्हणणं आहे त्यांना ती देऊ द्या.